नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात मायभूमी न्यूज. मराठा आरक्षण तापले, भाजपा उमेदवाराचा प्रचार ताफा रोखले, लातूर जिल्ह्यात राडा. गेली अनेक महिन्यांपासून मराठा समाजाला आरक्षण मिळवण्यासाठी मनोज जरांगे पाटील उपोषण आंदोलन करूनही मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळत नाही. यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या आदेशाने मराठा समाजाला आरक्षण न देणाऱ्या उमेदवाराला मतदान करू नका याचे पडसाद लातूर जिल्ह्यातील निलंगा मतदारसंघात उमटताना दिसत आहे. देवणी तालुक्यातील धनेगाव व बोरोळ येथे सकल मराठा समाजाच्या वतीने भाजपा उमेदवार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारासाठी निलंगा मतदारसंघाचे आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या वाहनाचा ताफा रोखले व आम्ही भाजपला मतदान का करावे याचे 3 फायदे सांगा असा सवाल मराठा तरुणांनी केला व मराठा समाज भाजपला मतदान का करणार नाही याचे कारणही तरुणांनी आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्यासमोर सांगितल्याने लातूर लोकसभा मतदारसंघात भाजपची मोठी अडचण झाली. एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कुणाच्या बापाचे, कोण म्हणतंय देत नाही घेतल्याशिवाय राहत नाही अशा घोषणा देत भाजपा उमेदवार यांच्या प्रचारासाठी आलेल्या वाहनाचा ताफा रोखला.
एक जणाचं काम आमचा एवढाच मुद्दा आहे की आम्ही आमचा एकच मुद्दा आहे की आम्ही बीजेपीला मतदान का करावं. सध्या आम्ही सांगतो की आम्ही बीजेपीला मतदान का करणार नाही. तीन कारण. आंतरवली सराटी येथे आमच्या माय माऊलीवर ज्या जनरल डायर प्रवृत्तीच्या गृहमंत्र्यांना आमच्या माय माऊलीवर बेछूट लाठीमार करून ज्यांना जखमी केला त्या निषेधार्थ आम्ही त्या बीजेपीला मतदान करणार आहे. दुसरा मुद्दा, आमच्या मराठा आरक्षणासाठी जेवढे आमचे भाऊबंधांचे बळी गेल्यात त्याच्यात त्यांना श्रद्धांजली म्हणून आम्ही बीजेपीला मतदान करणार नाही. तिसरा मुद्दा, जरांगे आमचे मराठा योद्धा श्रीमान जरांगे पाटील यांच्यावर SIT चौकशी लागली आहे, त्याच्या निषेधार्थ म्हणून आम्ही बीजेपीला मतदान करणार नाही. आणि चौथा मुद्दा, जी माय माऊली आरक्षणासाठी लढत आहे त्या माय माऊलीवर SIT चौकशी लावताना सगळे मराठा आमदारांनी समर्थन केलं, त्या निषेधार्थ आम्ही बीजेपीला मतदान करणार नाही. 2014 पासून मी बीजेपीला मतदान केलो, पण ह्या मराठा आरक्षणाच्या विरोधात श्रीमान मनोज जरांगे पाटलाच्या समर्थनात आज बीजेपीला मतदान करणार नाही, ही माझी एक कळकळीची विनंती आहे. याविषयी तुमचं मत काय हे आम्हाला सांगा.
थांबा थांबा थांबा, बोलूया.
मी त्यावेळेस त्यांना स्वतः मी बोलवलं होतं. छत्रपती संभाजीराजेंनी आरक्षणाला पाठिंबा देण्याची बैठक सर्व खासदारांची बोलवली. त्याच्यामध्ये सुधाकर शृंगारे उपस्थित होते. त्यांनी त्यांचा जाहीरपणे लेखी स्वरूपात त्या ठिकाणी सही करून त्यांनी त्यांचा पाठिंबा जाहीर केला.
कोणतंही असेल, माझी आपल्याला सर्व मराठा समाजाच्या सर्वच बांधवांना माझी विनंती आहे की किमान आपण तपासून ज्या व्यक्तीने ह्या भूमिकेमध्ये सतत आपल्यासोबत राहिलेले आहेत, किमान त्याला तरी विरोध करा, किमान त्याला तरी.
नाही, आमचा विरोध त्याला नाही सर,
नाही नाही, माझं कहणं की आज मी तुमच्या इथपर्यंत आलो, तुम्ही माझी भूमिका पहिल्या दिवसापासून पाहिली आणि तुम्हालाही माहिती आहे की हो ह्या भूमिकेमध्ये मलाही त्रास झालेला आहे. तुम्ही सगळ्यांनी जवळ
सगळ्यांनाच त्रास झालेला आहे सर.
सगळ्यांना त्रास आहे आणि ह्या गोष्टीशी जर मी सहमत नसेल तर तुम्ही विरोध करा ना.
हा लढाच फक्त गरजवंत मराठ्यांचा आहे, बलाढ्य बलाढ्य मराठ्यांचा नाही.
नाही नाही,
बलाढ्य मराठे म्हणजे राजकारणी आणि त्यांच्यासोबत असणारे सर्वच मराठा.
माझं ऐका
आणि दुसरी गोष्ट 2021, आता दुसरी गोष्ट आरक्षण झालंय 2021 ते 24 पर्यंत आपल्या
ऐका, मी नाही नाही ऐका, या भूमिका नाही नाही ऐका ऐका ऐका, दोन मिनिटं पाहिजे. नाही नाही ऐका, माझी भूमिका स्पष्टपणे मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे. जे आरक्षण केंद्र सरकारने या ठिकाणी दिलेलं आहे ते आरक्षण टिकवण्याची जबाबदारी सरकार म्हणून आपली आहे. माझी आपल्याला ऐका
50%च्या वरचं आरक्षण हे टिकत नाही सर.
माझं काय म्हणणं आहे, आज तरी आहे ना, आज नोकर भरती चालू झाली का नाही?
झाले EWS मागच्या EWS, मी 2 मिनिट बोलतो सर.
हे बघा, चर्चा करा ना. तुम्ही तुमची भूमिका मांडली, मी माझी भूमिका मांडली.
मागचं EWS आरक्षण 10% त्यांनी दिलं, पण ते 10% आरक्षण टिकलं का नाही?
पुन्हा मोह नाही.
टिकलं नाही. कुणामुळे बी असं टिकलं का नाही टिकलं? मग त्याच्यामुळे आपले हजारो मराठा तरुण आज नोकरीला मुकलेले आहेत सर.
मी सांगतो.